संत अंकुश महाराज प्रकट दिनाला चरूरखटीला पंढरपूराचे स्वरूप. वरोरा तालुक्यातील चरूरखटी, जिल्हा चंद्रपूर येथे श्री संत अंकुश महाराज यांचा नववा प्रकट दिन मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावाने साजरा करण्यात आला. सद्गुरू जगन्नाथ महाराज व श्री डोमनशेष महाराज देवस्थानच्या वतीने दिनांक तीन व चार जानेवारी दोन हजार सव्वीस शनिवार व रविवार रोजी दोन दिवसीय भव्य वार्षिक धार्मिक महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. या महोत्सवाच्या निमित्ताने यावर्षी सद्गुरू जगन्नाथ महाराज यांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. यासोबतच वास्तुपूजन, कलश स्थापना तसेच विविध धार्मिक विधी मोठ्या श्रद्धेने पार पडले. या पवित्र सोहळ्यास पाच हजाराहून अधिक भाविकांनी उपस्थिती लाभल्याने संपूर्ण चरूरखटी गावाला जणू पंढरपुराचे स्वरूप आले होते. मंदिर परिसरात पूजन साहित्य, फुलांचे हार, प्रसाद तसेच विविध वस्तूंचे स्टॉल उभारण्यात आले होते. भाविकांची मोठी गर्दी आणि भक्तिमय वातावरणामुळे गावात उत्साह संचारला होता. दिनांक चार जानेवारी रोजी सकाळी ठीक नऊ वाजून सोळा मिनिटांच्या दरम्यान दमणी पूजन व भव्य पालखी सोहळ्याला प्रारंभ झाला. या पालखी सोहळ्यात विदर्भातील नामवंत भजनी मंडळांचा शेकडोंच्या संख्येने सहभाग लाभला. सद्गुरू जगन्नाथ महाराज की जय, श्री संत डोमनशेष महाराज की जय, श्री संत खेमराज महाराज की जय, श्री संत अंकुश महाराज की जय या जयघोषाने संपूर्ण परिसर दुमदुमून गेला. टाळ मृदुंगांच्या गजरात पालखी सोहळा गावातील प्रमुख मार्गाने काढण्यात आला. या सोहळ्यात श्री संत अंकुश महाराज घोड्यावर स्वार होऊन सहभागी झाले होते. भाविकांनी त्यांचे औक्षण करून हार अर्पण केले, तसेच उपस्थित साधू संतांचे दर्शन घेऊन अभिवादन केले. या पालखी सोहळ्याला महाराष्ट्र भूषण पुरस्कार प्राप्त कायर पिंपरी येथील श्री संत खेमराज महाराज यांची प्रमुख उपस्थिती लाभली. यासोबतच संत नवरुद्र शेष महाराज, संत सुशांत महाराज खामनकर, संत मारुती महाराज, संत टोंगी महाराज, संत गोपीनाथ महाराज, संत दत्त महाराज, संत हरिदास महाराज, संत देवराव घायवनकर महाराज तसेच श्री संत सोनामाता व संत विशाखा माय यांनीही उपस्थिती लावली. हजारो भाविकांनी या संत महात्म्यांचे दर्शन घेऊन आशीर्वाद घेतले. श्री संत खेमराज महाराज व संत अंकुश महाराज यांच्यासह अनेक संतांनी सनई व डफऱ्याच्या तालावर ईश्वरी गीते गाऊन उपस्थिती भाविकांचे लक्ष वेधले. हजारो भाविकांच्या उपस्थितीमुळे शोभायात्रेत लांबच लांब रांगा लागल्या असून हा सोहळा सर्वांचे आकर्षण ठरला. दुपारी बारा वाजून सोळा मिनिटांच्या दरम्यान राष्ट्रीय युवा कीर्तनकार हरिभक्त परायण नयनपाल शिंदोलकर महाराज यांचे प्रभावी कीर्तन संपन्न झाले. विविध विषयांवर त्यांनी समाज प्रबोधन करत उपस्थितांना मंत्रमुग्ध केले. या कीर्तनासाठी श्री संत खेमराज महाराज यांचे विशेष सहकार्य लाभले. संत अंकुश महाराज यांच्या नव्या प्रकट दिनानिमित्त श्री संत खेमराज महाराज यांच्या हस्ते नागकाठीची अद्भुत सप्रेम भेट देण्यात आली. दुपारी दोन वाजून सोळा मिनिटांच्या दरम्यान संत खेमराज महाराज यांच्या हस्ते दहीहांडी फोडून काला वितरित करण्यात आला. दुपारी तीन वाजून सोळा मिनिटांच्या दरम्यान संत दर्शन सोहळा, मान्यवरांचा सत्कार तसेच शोभायात्रेत सहभागी भजनी मंडळांचा गौरव करण्यात आला. सायंकाळी चार वाजून सोळा मिनिटांच्या दरम्यान महाप्रसादाचे वितरण करण्यात आले. पाच हजाराहून अधिक भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. या दोन दिवसीय धार्मिक महोत्सवामुळे चरूरखटी परिसर पूर्णतः भक्तिमय झाला असून संत परंपरेचे दर्शन घडविणारा हा सोहळा अविस्मरणीय ठरलाय.
आज आपण चरूरखटी येथे आलेलो आहोत. श्री संत जगन्नाथ महाराज आणि श्री संत डोमेश्वर महाराज यांचा वार्षिक महोत्सव इथे संपन्न होत आहे आणि हा जो वार्षिक महोत्सव आहे अंकुश महाराज यांच्या नव्या प्रकट दिनानिमित्त यांचं औचित्य साधून हा महोत्सव इथे सुरू आहे. आपल्यासोबत काही भक्तगण आपल्यासोबत आहे. कुठून आले आहे तुम्ही?
मी देऊरवाड्यावरून आले.
दरवर्षी येता?
हो, दरवर्षी येतात.
तुम्ही कुठून आहे?
आम्ही आष्टण्यावरून आलोय.
तुम्ही?
देऊरवाडा.
आपण अंकुश महाराजचं दर्शन घेतलेलं आहे, संत खेमराज महाराजचं दर्शन घेतलं आहे.
हो हो.
साधू संतांचं यांना जो आशीर्वादांचा, त्यांच्या दर्शनाचा लाभ भाविक भक्तांना, या परिसरातील भाविक भक्तांना मिळालेला आहे. आपण आणखी पुन्हा काही यांना विचारू, आपण कशा पद्धतीने सेवा दिली?
इथे म मंडळ घेऊन आली आहे, भजन मंडळ.
भजन मंडळाचं नाव काय?
अं, विठू माऊली भजन मंडळ, देऊरवाडा.
अंकुश महाराज यांच्या नव्या प्रकट दिनानिमित्त जे शोभायात्रा निघाली होती, याला शोभायात्रेला प्रतिसाद कसा होता?
छान होता प्रतिसाद.
तरी किती लोक इथे उपस्थित होते या शोभायात्रेत?
खूप लोक होते, खूप लोक होते, पुष्कळ लोक होते.
तरी
हजार बाराशे लोक होते.
दोन हजार असल्यावानी होते.
दोन दोन हजार.
हो, दोन हजार होते.
हा, तुम्ही दरवर्षी येता?
हो. हो हो.
अंकुश महाराज यांच्या नव्या प्रकट दिनानिमित्त फक्त चंद्रपूरच नव्हे तर विदर्भातून कानाकोपऱ्यातून जो भक्त मंडळ आहे, अंकुश महाराज यांचा अनुयायी वर्ग जो आहे, हा चरूखटीमध्ये आजच्या या प्रकट दिनाच्या निमित्तानं इथे दाखल झालेला आहे आणि या चरूखटीला या शोभायात्रेच्या माध्यमातून पंढरपुराचं स्वरूप लाभलं असल्याचंही काही भाविक भक्तांनी म्हटलेलं आहे. आणखी पुन्हा आपल्यासोबत एक भजनी मंडळ आहे. आपण कुठून आल्या?
मारडा.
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 तुमचं नाव?
अ, सिंधू सातघरे.
दरवर्षी येता?
शारदा शारदा महिला मंडळ. ह ह भजन दरवर्षी येतात.
शारदा भजन मंडळ दरवर्षी येता? कसं वाटते अंकुश महाराज यांचं दर्शन घेता नाही?
ठीक ठीक ठीक. आता दर्शन घेऊन ना आम्ही दर सालच येतो.
हो काय?
हो.
दरवर्षीच हे भजनी मंडळ अंकुश महाराज यांच्या प्रकट दिनानिमित्त इथे दाखल होतात, चरूखटीमध्ये दाखल होतात. आणखी पुन्हा आपल्यासोबत काही भजनी मंडळ आहे. तुमचं नाव?
शोभा.
शोभाताई, कसं वाटते अंकुश महाराज आणि खेमराज महाराजचं दर्शन घेऊन?
हो, छान छान वाटत.
दरवर्षी येता आणि वर्षामधून तुम्ही ह्या मंदिराला भेट देता?
हो, दरवर्षी. हो.
काय इच्छा, काय अपेक्षा असते आपल्या?
नाही, तसं काही नाही, बोला ना तुम्ही.
हा, महाराजांनी आशीर्वाद दिलेला आहे.
तसं आमचं मंडळ आहे. हो, आशीर्वाद दिला.
कसं वाटते महाराजांचा आशीर्वाद घेताना?
छान छान वाटतं.
हा, तुम्ही को- तुमचं नाव?
बेबीबाई झाडे.
बेबीबाई. बेबीबाई, तुम्ही शोभायात्रेमध्ये तुम्ही सेवा दिलेली आहे.
हो.
<clears throat> कोणते कोणते गीत गायले आज?
आज आज जगन्नाथ बाबाचं.
हो, आज चरूरखटी येथे अंकुश महाराज यांच्या प्रकट दिनानिमित्त शोभायात्रा निघाली होती. या शोभायात्रेमध्ये ह्या भजनी मंडळाने श्री संत जगन्नाथ महाराज यांचे गीते गाऊन सद्गुरू जगन्नाथ महाराज यांना मानवंदना दिली असल्याचं त्यांनी बोललेलं आहे. आज या वार्षिक महोत्सवामध्ये शेवटच्या टप्प्यामध्ये आज विश्वविख्यात आणि राष्ट्रीय प्रबोधनकार आपल्यासोबत युवा व्याख्याते आणि प्रबोधनकार आपल्यासोबत नयनपाल महाराज आपल्यासोबत आहे आणि यांचा कार्यक्रम इथे संपन्न झाला आणि यांच्या कार्यक्रमाचा सुद्धा भावी भक्तांनी लाभ घेतलेला आहे. आपल्यासोबत नयनपाल महाराज आहे. तर आजचा कार्यक्रम तुमचा इथे प्रयोग झाला, कशा पद्धतीचा प्रतिसाद मिळाला?
आज दिनांक चार जानेवारी दोन हजार सव्वीस सद्गुरू अंकुश महाराज यांचा प्रगट दिन, नववा प्रगट दिन होता. त्यानिमित्तानं माझ्या कार्यक्रमाचं आयोजन होतं आणि अतिशय उत्स्फूर्त अशा प्रतिसादामध्ये हा कार्यक्रम पार पडलेला आहे. इतकी लोकसंख्या आणि सर्व इतके लोक असून सुद्धा सर्व लोक हे पूर्ण शिस्तमध्ये बसलेले होते. तर आणि लोकांनी जो पालखीचा आनंद घेतला, येथील जो कार्यक्रमाचा जो आनंद घेतला, लोक हसून हसून त्यांचं पोट दुखत होतं. काही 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 प्रसंगावर ते रडत सुद्धा होते. म्हणजे लोक तन मन धन आणि पूर्ण म्हणजे एकाग्र होऊन पूर्ण ते कार्यक्रमाचा आस्वाद घेत होते.
अंकुश महाराज आणि संत खेमराज महाराज बद्दल जर सांगतो म्हणून तर काय सांगाल?
अंकुश महाराज आणि खेमराज महाराज हे दोघंही जगन्नाथ बाबांची श- शक्ती आहे आणि जगन्नाथ खेमराज महाराज हे जगन्नाथ बाबानंतर झालेले म्हणजे सर्वात पहिलं सबस्टेशन आहे आणि त्याच्यानंतर ते सुरू झालेले आहे. म्हणजे जे लाईनचे खंबे समजा गे जात गेले त्याच्यातले एक म्हणजे अंकुश महाराज आहे. आणि आज त्यांच्या इथं मंदिराचं उद्घाटन झालं. हे मंदिर सर्व धर्म, सर्व पंथ, सर्व जाती धर्मासाठी हे मंदिर आहे. जसं की तुकडोजी महाराज सांगतात की सबके लिए खुला है मंदिर यह हमारा, मतभेद को भुला है मंदिर यह हमारा. आणि या मंदिरातून व्यसनमुक्तीचा विचार जातो.
अतिशय इथे दाखल झालेला भक्तगण अंकुश महाराज आणि संत खेमराज महाराज यांचा आशीर्वाद घेऊन त्यांनी खरंच ज्ञानप्राप्ती केली, समाधान प्राप्ती केली अशा पद्धतीचं विधान त्यांनी वनी न्यूज एक्सप्रेसशी बोलताना म्हटलेलं आहे. आपल्यासोबत तायाजी पावडे साहेब आपल्यासोबत आहे, जे पिंपरीचे सरपंच आहेत. तर काय बोलाल आजचा जो प्रतिसाद पाहता?
आजचा प्रतिसाद पाहता खूप आनंद झाला आणि या ठिकाणी अंकुश महाराजाचं जे कार्य आहे फार म्हणजे लोकांसाठी खूप चांगलं आहे. आ, त्यानंतर या ठिकाणी जो आजचा जो म- नयनपाल महाराज सिंदोला यांनी जो प्रबोधनाचा कार्यक्रम घेतला आणि त्यांनी आपल्या कीर्तनातून जे लोकांना इथं जे भाविक भक्त बसलेले होते, भरपूर लोक होते, जवळपास सात आठ दहा हजार लोकांची लोकसंख्या, त्यांनी कीर्तन क- प्रवचनाचा कार्यक्रम केला. त्या कार्यक्रमात त्यांनी जे मार्गदर्शन केलं ते मोलाचं मार्गदर्शन केलं आणि लोकांना ते पटलं. आणि जे अंकुश महाराजाचं कार्य, आमचे खेमराज महाराजाचं कार्य हे जगन्नाथ बाबाचा वसा चालवत आहे. जे आमचे सद्गुरू जगन्नाथ महाराज बांदेवाडा जे होते त्यांच्या प्रसादा त्यांचा प्रसाद त्यांना मिळाला आणि त्यांनी त्या प्रसाद जगन्नाथ बाबाचं कार्य पूर्ण करत आहे. जे राहिलेलं कार्य होतं ते पूर्ण संपूर्ण कार्य त्यांनी हातात घेऊन ते लोकांपर्यंत नेत आहे, लोकांना व्यसनमुक्त करत आहे, गाव हागंदारी मुक्त करत आहे. असं या काळाची गरज आहे, त्या काळात ते त्या पद्धतीनं काम करत आहे.
ह्या महोत्सवामध्ये आणखी आपल्यासोबत एक अ, अ, हरिभक्त पारायण आपल्यासोबत जुळलेलं आहे. काल आपलं ह्याच ठिकाणी आपल्या कीर्तनाचा सुद्धा कार्यक्रम झाला, कशा पद्धतीचा प्रतिसाद होता,
खूप सुंदर प्रतिसाद मिळाला. काल जगन्नाथ बाबा मूर्ती प्रतिष्ठान झालंय, पार्ट ब्रह्ममुहूर्तावर पूजा होम हे हवन झालं आणि आज सकाळी पालखी निघाली. रात्री खूप सुंदर कीर्तन झालं. मी अशोक कर्ण सुरपाम महाराज, मुक्काम वरोरा. मला जगन्नाथाची संगत घडली तीस वर्ष आणि त्यांच्या कृपेचा प्रसाद मला मिळाला. हे समजा देवानं आम्हाला शिष्यरूपी एक त्यांचा विचार दिला, त्यांची संगत घडली देवाची. देव जेव्हा होते हद्दीत, आम्ही तीस वर्ष बाबाजीबरोबर फिरलो आणि आज दे देवाच्या कृपेनं आम्ही कीर्तनाला समाज प्रबोधनाला लागलो. आमच्यावर कृपा खेमराज महाराज, अंकुश महाराज, आमचे तुषार महाराज जामनी, असे काही संत झाले आहे. गाव सुधारण्याचा जशी काही पिढाच हाती घेतलेली आहे, मशाल म्हणतात त्याला. गाव सुधारण्यासाठी, व्यसनमुक्तीसाठी आमचे मारुती महाराज हडस्ती ते सुद्धा आलेले आहे. बघा, हे जे मालिका आहे घराला दुरुस्त करण्यासाठी आहे, व्यसनमुक्तीसाठी आहे. असं जगाचं कल्याण होत राहो आणि लोक सुधारण्याचं हे घर लोक सुधारण्याचं घर आहे. याच्यासाठी लोकांनी यावं आणि आपल्या जीवनाचा उद्धार करावं, एवढं बोलतो.
काय बोलाल प्रतिसादाबद्दल?
जामणी गावातून मी आलो. अंकुश महाराज, अंकुश पुरवणकर यांच्या प्रकट दिन नववा या प्रकरणासाठी आलो. पालखी सोहळा झाला, विविध चांगले कीर्तन झाला, चांगले कार्यक्रम झाले, भक्तांची गर्दी होती, खूप उत्साह चांगला झाला.
आपल्यासोबत श्री संत खेमराज महाराज महाराष्ट्र भूषण, ज्यांचं खूप कीर्ती मोठी आहे आणि आपण बघतो त्यांचा चमत्काराने संपूर्ण महाराष्ट्र परिचित आहे, तेच म्हणजे आपले महाराष्ट्र भूषण महाराष्ट्र पुरस्कृत आपल्यासोबत श्री संत खेमराज महाराज आहे. आजचा हा सोहळा, आपण ह्या सोहळ्याला आपण अतिशय तुम्ही आकर्षक अशी उपस्थिती दर्शवली, काय बोलाल?
कारण हा सोहळा म्हणजे आज मूर्तीस्थापनासुद्धा झाली बाबाजीची व भजनं दिंड्या असा कार्यक्रम दरवर्षी प्रगट दिन म्हणून साजरा केला जातो व आम्हीसुद्धा त्याच्या कार्यक्रमात उपस्थित राहतो.
वेळातून वेळ काढून श्री संत खेमराज महाराजांनी सुद्धा अंकुश महाराज यांच्या नव्या प्रकट दिनानिमित्त इथे उपस्थित दर्शवली आणि ही उपस्थिती अतिशय वंदनीय आहे. आज चरूरखटी येथे श्री संत अंकुश महाराज यांचा नवा प्रकट दिनानिमित्त आज वार्षिक महोत्सवाचे इथे आयोजन करण्यात आले होते आणि आज आपल्यासोबत श्री अंकुश महाराज आपल्यासोबत आहे. आज आपल्या प्रकट दिनानिमित्त विविध असे धार्मिक कार्यक्रम झाले, कशा पद्धतीचा प्रतिसाद होता?
उत्तम पद पद्धतीचा प्रतिसाद होता आणि सगळे भक्त लोक आणि गावकरी यांनी भरपूर साथ दिली.
आपल्या प्रकट दिन सोहळ्यानिमित्त आज खूप जागोजागी चर्चा आहे. आजचा जो शोभायात्रेला मिळालेला प्रतिसाद अतिशय वंदनीय होता. तरी या शोभायात्रेमध्ये किती भाविकांनी सहभाग होता तरी?
तरी दोन ते तीन हजार लोकांची सहभाग होता.
आणि आज महाप्रसाद वितरित करण्यात आला, तर किती महाप्रसादाचा लाभ घेतला असेल?
पाच चार पाच हजारची संख्या शेवटपर्यंत जातात.
आपल्यासोबत आणखी काही भाविक भक्त आहे, तर आपल्यासोबत तुमचं नाव?
रमेश लेडांगे.
कुठून आलेले आहे?
वर राहून.
वर राहून आलेले आहे.
मग प्रॉपर चौरखटी आहे.
चरूखटी म्हणजे ना इथून जे काही लेख लेखी जे गेलेले आहे हे सगळे म्हणजे अंकुश महाराज यांच्या प्रकट दिनानिमित्त इथे दिवाळीसारखा सण साजरा करण्याकरिता इथे येतात.
हो हो हो, दिवाळीप्रमाणे.
अंकुश महाराज यांचा प्रकट दिन सोहळा जो आहे तो दिवाळीसारखा साजरा करण्याकरिता सगळे जे इथले जे काही स्थानिक जे आहे बाहेरगावी आपले कर्तव्य बजावण्यासाठी जे जातात ते सुद्धा या अंकुश महाराज यांचा प्रकट दिन सोहळा मात्र ते न चुकवता इथे हजेरी लावतात, त्यांचं दर्शन घेतात. आपल्यासोबत आणखी पुन्हा काही भाविक आहे. तुमचं नाव?
अनिता उत्तम कुडसंगे.
कुठून आलेलं आहे?
गौडवरून जयसेवा भजन मंडळ गौड खुर्द.
आपण भजनी मंडळाची आपण सेवा दिलेली आहे. तुम्ही?
रंजना मधुकर एलके, गौड खुर्द.
आपण अंकुश महाराजांचं दर्शन दरवर्षी घेता?
हो, हो.
दरवर्षी न चुकता येतात. कसं वाटते त्यांचं दर्शन घेऊन, कसं वाटते तुम्हाला?
चांगलं समाधान वाटते, सुख समाधान.
दादा, तुमचं नाव?
संकेत सुधाकर तानले.
निस्वार्थ पद्धतीने आपण महाप्रसादाचं वितरण करत आहे.
हो हो.
दरवर्षीच?
दरवर्षी.
कोणतं काम करता तुम्ही?
आम्ही शेतीचा.
आज शेतीला तुम्ही इथं घर हजरी
शेतीला गैरहजरी देऊन इथं आला, महाप्रसाद आपलं सेवा द्यासाठी आला.
वा वा. काही शेतकरी, युवा शेतकरींनी सुद्धा आपलं शेतीचे जे कामकाज आहे बाजूला सारून त्यांनी आज या महोत्सवाला त्यांनी इथे सहकार्य करत आहे. ताई कुठून आलेले आहे?
मोहबाळा.
कुठून कुठून म्हटलं?
मोहबाळा.
दरवर्षी येता?
हो.
कसा वाटते हा महोत्सव?
छान वाटते.
अंकुश महाराज यांच्या नव्या प्रकट दिनानिमित्त महाप्रसादाचं भव्य इथं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि महाप्रसाद वितरित करण्यासाठी आपल्या या परिसरातून काही भाविकांनी इथे उपस्थित दर्शवलेले. आपल्यासोबत तुमचं नाव?
संतोष धोंद्रे.
संतोष भाऊ, कोणता व्यवसाय करता?
काय नाही, शेती.
शेती. मग आज शेतीचे काम बाजूला ठेवून आपण इथे आज सेवा देता, कसं वाटते बाबाची सेवा करताना?
हो हो. खूप छान वाटते.
आपण बुंदा हा प्रसाद वितरित करत आहात, अतिशय छान छान. आपल्यासोबत आणखी पुन्हा इथे आपण बघू शकतो महाप्रसादासाठी इथे आपण भात बघू शकतो आणि ह्या भाताचं सुद्धा इथे चांगल्या पद्धतीचं व्यवस्थापन करताना आपल्यासोबत काही भाविक आपल्यासोबत आहे. दादा, तुमचं नाव?
शंकर पुनवटकर.
शंकरदा, तुम्ही कुठून आले?
नाही, इथलाच आहो मी.
स्थानिक. कसं वाटते आपण या संतांच्या
चांगलं चांगलं वाटते.
आपण अंकुश महाराजचं दर्शन घेतलं?
हो हो.
आपण बघू शकतो अतिशय तन्मन धनानं इथचा जो भाविक आहे इथे सेवा बजावताना आपल्याला दिसते आणि इथे आपण बघू शकतो खूप मोठ्या प्रमाणावर इथे इथे जो आहे महाप्रसादासाठी यांनी जे केलेली व्यवस्था अतिशय विशाल स्वरूपाची आहे. आपल्यासोबत आणखी पुन्हा काही युवा भक्तगण आपल्यासोबत आहे. नाव तुझं?
भूषण ठोंबरे.
आज ह्या भाविकांसाठी जे महाप्रसादांची अ, आपण जी व्यवस्था केली, तरी किती लोकांचा महाप्रसादाची व्यवस्था केली?
आम्ही बाहेर गावचे.
बाहेर गावची आहे.
चार गाय चार हजाराचे.
आपल्यासोबत काही भाविक आहे. तर आपण एवढ्या मोठ्या स्वरूपाचं इथे महाप्रसादाचा आपण इथं वाटप करत आहात, वितरित करत आहात, तर तरी अंदाजे किती लोकांसाठी आपण साडेचार ते चार चार ते साडेचार हजार लोकांनी इथे महाप्रसादाचा लाभ घेतल्याचं आपल्याला दिसते.
चार ते साडेचार. चार.
आणि काही आयोजक मंडळांनी सुद्धा ही जी व्यवस्था आहे महाप्रसादाची कशा पद्धतीने होती त्या संदर्भामध्ये विस्तृत अशी माहिती वनी न्यूज एक्सप्रेसला त्यांनी दिलेली आहे. वणी न्यूज एक्सप्रेससाठी कॅमेरामॅन सुजित सह विनोद कुमार आदे, चारूरखटी.